Audio Jungle.
मी पिरसाब हसनसाब शेख, माझी मुलगी जैतून पिरसाब शेख हे उमेदवारी घेऊन अपक्ष म्हणून या परिसरामध्ये अकरा ब मध्ये थांबलेली आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मला ह्या एरियाचं पूर्ण नॉलेज आहे. गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी महेशानाचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. महेशानाच्या कार्यकर्ता म्हणून मला खूप काय इथलं माहिती आहे. पाण्याची समस्या असेल, ड्रेनेजची असेल, रोडची असेल, का की गेले तीस पस्तीस वर्ष पूर्ण मी महेशानाच्या पावलावर पाऊल ठेवून काम केलेलं आहे. आणि भविष्यकाळामध्ये मला जरा सं संधी मिळाली, त्या संधीचं मी सोनं करीन. आणि गेल्या तीस पस्तीस वर्षापासून मी समाजसेवा करत आहे, परंतु मला कुठलीही पक्षानं संधी दिली नव्हती. ह्यावेळेस मी मला पक्षानं संधी द्यायचा विचार केले होते, परंतु ऐन टायमाला माझं तिकीट कट करण्यात आलं. त्यामुळं ह्यावेळेस माझा अपक्ष फॉर्म पडल्यामुळं मी ठरवलं की एक वेळा आपण अपक्ष लढायचं. अपक्ष मी जरा निवडून शिने आलो आणि जनतानं मला संधी जरा दिली की प्रत्येक लोकांचं मी गोरगरिबाच्या घरा घरापर्यंत जाऊन शिने काम करणारा नेता आहे. आणि माझ्या मुलीला, मुलगी माझी दहावी सुशिक्षित बेकार आहे, तिला तिला पण मा-, माझ्या पाठीमागं राहून शिने तिला पण माझ्या कामाचा पूर्ण अभ्यास आहे, तिनं पण अभ्यास केलेली आहे, तिला बी कामाची माहिती आहे. मला प्रत्येक वेळा पक्षानं उमेदवारी डावलण्याचं काम केलेलं आहे, परंतु ह्यावेळेस आम्ही धीरे गच्च धरून शिने हिंमत करून शिने ह्या ह्यावेळे ह्यावेळेस आम्ही ताकदीनं थांबलेलो आहोत. परंतु मला कुठल्या पक्षाची ताकद नसल्यामुळं मी माझ्या मुलीला घेऊन शिने मी स्वतः प्रचार करत आहे. आणि ह्यावेळेस शंभर टक्के माझी सीट अपक्ष म्हणून शिने येणार आहे, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश सोबत असताना या भागात तुम्ही किती विकास केले कामे केलेले आहे तुम्ही?
महेश अण्णाच्या पाठीमागं असताना मी खूप काय काम केलेलं आहे. ड्रेनेजचं काम असेल, पाण्याचं काम असेल, ड्रेनेजचं असेल. आत्ता जे उमेदवार ह्या भागामध्ये थांबलेले आहेत त्या उमेदवाराला कुठली पाईपलाईन कुठं आहे, कोणच्या टाकीचं पाणी कुठे येतं आहे, सागर सागर चौकाच्या टाकीतलं पाणी कोणच्या एरियाला आहे आणि जवाहरनगरच्या टाकीचं पाणी कोणच्या एरियाला आहे, ह्या उमेदवाराला कुठलं काही माहिती नसताना बाहेरचे उमेदवार आणून आमच्या छातीवर नेहमी नाट लाटण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक वेळास आम्हाला बाहेरचे उमेदवार दिलेत. ह्यावेळेस मी इथला स्थानिक उमेदवार म्हणून अपक्ष ल लढा लागलो.